तुलनात्मक जर विचार केला तर बुद्धिबळ ही लढाई आहे, लक्षात घ्या, बुद्धिबळ लढाई आहे आणि गो हे युद्ध आहे. बॅटल आणि वार तुलना जर केली माणसाच्या खेळाची आणि त्या यांत्रिक बुद्धिमत्तेच्या खेळाची, तर माणूस हा माणूस आणि ते म्हणजे देव. ते पोचलं putin पर्यंत त्याचा संदेश आणि putin सांगतो की आता इथून पुढे जगावरती यांचंच राज्य होऊ शकतं की ज्याच्याकडे AIचं सामर्थ्य आहे. म्हणजे राष्ट्रनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष. कारण माणूस हा बुद्धिमान आहे, माणसाला निसर्गाने किंवा देवाने, ज्याचा जसा असा विश्वास तसा किंवा समजूत निर्माण केलेले आहे आणि त्याचं वैशिष्ट्य, त्याचं वेगळेपण इतर प्राण्यांपेक्षा हे त्याची बुद्धी आहे. आता जर त्यांनी तयार केलेलं एखादं यंत्र त्याच्यापेक्षा अधिक बुद्धिमान होत असेल तर काय करायचं पुढे? मनुष्य आणि यंत्र यांच्यामधला संबंध कसा असेल, मनुष्य आणि विश्व यांच्यामधला संबंध कसा असेल, माणूस आणि समाज, माणूस आणि त्याचं घर यांचा संबंध कसा असेल, त्या संबंधावरती AIचा काय परिणाम होणार आहे, युद्धावरती काय परिणाम होणार आहे, युद्धामध्ये जे निर्णय घ्यायचे असतात, कारण गोचा संबंध युद्धनीतीशी आहे. नमस्कार, मी sadanandmore. Maharashtra Manthan अंतर्गत alandi ते siliconvalley व्हाया newasa या मालिकेमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण जे काही करतोय ना ते आपल्या महाराष्ट्र धर्माच्या चौकटीत करतोय. maharashtradharma Trivikram, म्हणजे तीन पावलांचा. पहिलं महाराष्ट्र, दुसरं पाऊल भारत आणि तिसरं विश्व. आत्ता जो आपण विचार करतो तो सगळा विश्वाचा करतोय आणि हे आपल्या मराठी असण्याशी अजिबात विसंगत नाही, किंबहुना मराठी माणसाची जी जबाबदारी आहे जी आपल्यावरती महाराष्ट्र धर्माने फार पूर्वीपासून सोपवलेली आहे, एवढी प्रस्तावना पुरे. आणि आता परत आपल्या विषयाला सरळ थेट हात घालायचा म्हणजे खेळांच्या संदर्भात आपण बोलत आहोत, बरोबर आहे. आणि खेळांच्या संदर्भात बोलताना आपण असा एक विचार मांडला की बुद्धिबळ आणि गो हे मुख्य, जिओपार्डी आपण बाजूला ठेवून देऊ, पण हे दोन मुख्य खेळ या ठिकाणी आहेत. आणि बुद्धिबळ आणि गो यांची जर तुलना करायची झाली तर ती वेगवेगळ्या पद्धतीने करता येईल. म्हणजे पटांची लांबी रुंदी, किंबहुना आणखीन त्यांच्यात घरं किती आहेत, आणि मग त्याच्यातून लक्षात येतं की खूप अधिक प्रमाणात तो खेळ जो आहे ना गो, हा खूप गुंतागुंतीचा वगैरे वगैरे आहे आणि त्याचा संबंध सरळ सरळ युद्धनीतीशी आहे. हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर अशा पद्धतीने युद्धाच्या चौकटीत जर विचार करायचा झाला तर कुणीतरी असं म्हटलेलं आहे की ह्या दोघांचा तुलनात्मक जर विचार केला तर बुद्धिबळ ही लढाई आहे, लक्षात घ्या, बुद्धिबळ लढाई आहे आणि गो हे युद्ध आहे. बॅटल आणि वार, बॅटल म्हणजे छोटे छोटे असतात ना लढाया, आणि वार म्हणजे ते युद्धच असतं. तर गो हे युद्ध आहे. त्यामुळं जोपर्यंत उदाहरणार्थ अगदी मागच्या शतकात म्हणूयात आपण 97 साली वगैरे बुद्धिबळात पराभव केला असेल कास्पोरोवचा डीप ब्लूनी, त्याच्याबद्दल चीनला काही फारसं वाटलं नाही. वैयक्तिक पातळीवरती कदाचित ते वाटलं असेल स्वतः कास्पोरोवला वगैरे वगैरे, पण ठीक आहे म्हणजे. पण आता जेव्हा alphagoने गो खेळामध्ये पराभव केला पहिल्यांदा कोरियन खेळाडूचा, की जो एक मोठा जेता होता ली सेडॉलचा, तेव्हापासून चीनने विचार करायला त्याची सुरुवात केली. आता याच्यानंतर इकडे या बाजूला सुद्धा हसबीस आणि मंडळींच्याकडनं परत alphago नावाच्या प्रक्रियेमध्ये त्याच्यामध्ये आणखीन सुधारणा करण्याचं काम चालूच होतं ना, ते तिथे थांबणार नव्हतेच मुळात. जास्तीत जास्त जनरल करायचा AI हा त्यांचा त्याच्यामध्ये प्रयत्न होता. आणि मग त्यांनी दरम्यानच्या काळामध्ये आणखीन एक गोष्ट केली, ते alphagoच्या पुढे जाईल अशा प्रकारचा वेगळा सेट त्यांनी तयार केला, त्याला अल्फा झिरो किंवा अल्फा ओ असं देखील म्हटलं जातं. आणि त्याच्यातली गंमत अशी की ते इतकं समर्थ होतं की पटापट, आणि ते सुद्धा माणसाच्या इंटरव्हेन्शन शिवाय ते सगळं शिकलं ना, अक्षरशः आठवड्यामध्ये शिकलं. आणि महत्त्वाचा मुद्दा असा की त्यानं alphagoचा पराभव केला. तर हे अशी इकडे प्रगती चाललेली आहे. तर चीन या सगळ्या गोष्टींच्यावरती बारीक नजर ठेवून होता. मग चीननी काय केलं, चीननी त्यांचा जो खेळाडू होता त्याची आणि यांची लावून दिली. म्हणजे त्यासाठी एक स्वतंत्र एक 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 खेळाचा उत्सवच म्हणूयात किंवा असा केला, अनेक लोक बोलवले, गोपटू, आणि त्याच्यामध्ये त्यांचा के जी नावाचा तिथला जो विजेता होता सगळ्यात भारी, त्याला आणि यांना जाऊ द्यात, म्हणजे alphago किंवा आता अल्फा ओ जे काय असेल ते त्यांच्यामध्ये होऊ द्यात, अशा पद्धतीने चीननी आव्हान दिलं वगैरे म्हणणार नाही आपण, ते अरेंज केलं. आणि तिथे ज्या वेळेला त्या जीचा पराभव झाला तेव्हा तो काय म्हणाला माहिती आहे का, तो म्हणाला अरे हा तर गोचा देव आहे, गॉड. म्हणजे तुलना जर केली माणसाच्या खेळाची आणि त्या यांत्रिक बुद्धिमत्तेच्या खेळाची, तर माणूस हा माणूस आणि ते म्हणजे देव, अशी तुलना करावीशी वाटली त्याला. आणि याचा परिणाम तुम्हाला सांगतो पुढे. हाच धागा पकडून पुढे इयान होगार्थ नावाचा आणखी एक महत्त्वाचा अभ्यासक वगैरे आणि त्याच्याशी संबंधित असणाऱ्या सगळ्या याच्या AIच्या उद्योग विश्वाशी, त्यानं एक फार महत्त्वाचा मुद्दा मांडला की ज्या पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे, माणसाचा आणि त्यांची स्पर्धा चाललेली आहे, तर त्याच्या संदर्भात त्याचा एक पेपर प्रसिद्ध आहे, we must slow down the race to god like AI. म्हणजे त्यानं त्या जीवरनं शब्द घेतला, तो गॉड नाही म्हणाला पण गॉड लाईक, म्हणजे AI आता गॉड लाईक होतोय आणि त्यामुळं आत्ता जी रेस चाललेली आहे तिची गती कमी करा, अशा प्रकारचा मुद्दा मांडणारा एक स्वतंत्र पेपर नंतरच्या काळात त्या इयान होगार्थनं लिहिला. आता अल्फागोनं ज्या मॉडेलचं नाव स्वतः मला वाटतं जीनीच अल्फा मास्टर किंवा गो मास्टर असं ठेवलं होतं, तर ही मे 2017मधली गोष्ट आहे. यावेळेला हा स्वतः आणि एकूण त्यांची 5 जणांची टीम होती, त्या सगळ्यांना त्या गो मास्टरनी, अल्फा गो मास्टरनी हरवलं. मग त्याच्यानंतर हा पुढे येतोय कोण, अल्फा ओ म्हणजे झिरो, आणि त्यांचा जो सामना आहे तो ऑक्टोबरमध्ये झाला, की ज्याच्यामध्ये त्याची प्रगती पाहून सगळे थक्क झाले आणि त्याला त्यांनी देवतुल्य अशा पद्धतीने म्हटलं. तर तो अक्षरशः सुपर सुपर म्हणावं लागेल अशा पद्धतीचा तो खेळाडू ठरला. म्हणून तो एक महत्त्वाचा मुद्दा त्या पुढच्या याच्यामध्ये. पण त्याचा एक आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आता आला. आता हे जेव्हा सगळं चाललंय ना, हे फार इंटरेस्टिंग चाललेलं आहे. मी तुम्हाला आठवण करून देतो. आपलं लक्ष तिकडे आहे 2018च्या पेपरकडे, किसिंजरनी लिहिलेल्या. आता मधल्या काळात म्हणजे 15 साली ज्या वेळेला ती ट्रान्स अटलांटिक परिषद झाली, आपण let's go back, तेव्हा त्याच्यात किसिंजर होते आणि किसिंजरची आणि हसबिसची ओळख वगैरे आणखीन काही लोकांची करून देणारा कोण, तर एरिक श्मिट, ते आपण पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे किसिंजर थांबले त्या पेपरला आणि जे सगळं वाचलं त्यांनी, प्रेझेंटेशन ऐकलं आणि मग ते वेगळा विचार करायला लागले. आपण ज्याच्याकडे परत एकदा त्या पेपरकडे येणारच आहोत. म्हणजे ह्या काळामध्ये दोघांचंही लक्ष असणारच आहे ना, इकडे काय चाललंय ते घडामोडीकडे लक्ष असणारच आहे. म्हणजे त्यावेळेला कोरियातल्या खेळाडूची अजून टक्कर व्हायची होती, पण ती होणार आहे आणि त्याच्या अगोदर आम्ही तिकडच्या युरोपमधल्या खेळाडूचा पराभव केलेला आहे, हे हसाबिसनी सांगितलं होतं त्या प्रेझेंटेशनमध्ये. तेव्हापासून विचाराला चालना मिळाली. आणि अर्थात हा स्वतः म्हणजे एरिक श्मिट तर गुगलशी संबंधित असणारा एक्झिक्युटिव्ह आहे, त्यामुळे त्याचं तर लक्ष असणारच आहे निश्चितपणे. आता हे सगळं होत असताना हा प्रकार झाला मेमध्ये, निश्चितपणे तो जीचा पराभव करून टाकला alphago मास्टरनी. मग पुढे ऑक्टोबरमध्ये अल्फा ओ आला, त्यांनीही सगळ्यांचा पराभव केला, त्यांनी alphago मास्टरचाही पराभव केला. आणि आत्ता त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो, मी ज्याचा रेफरन्स तुम्हाला देणार आहे तो नोव्हेंबर 17मधला, म्हणजे ऑक्टोबरचं होऊन गेलेलं आहे, अगोदरचं सगळं होऊन गेलेलं आहे. आणि आत्ता एरिक श्मिटची कुणीतरी अशी मुलाखत घेतलेली आहे आणि त्या मुलाखतीमध्ये प्रश्न आता असा येतो, आणि दरम्यानच्या काळामध्ये ही त्याच्यापेक्षा अधिक महत्त्वाची गोष्ट आहे खरी म्हणजे आत्तापर्यंत आपण खेळाच्या संदर्भात बोलत होतो, आता मात्र त्याच्या पुढे जाऊन हे चिनी लोकांनी हा सगळा घाट का घातलेला आहे, तो त्यांनी यासाठी घातला आहे की त्यांना त्याचं महत्त्व कळालेलं आहे आणि त्यांनाच काय, जगामधल्या इतरांना सुद्धा कळालं, ज्याच्यामध्ये russia चा राष्ट्राध्यक्ष putin, तर ते putin तर तुम्हाला सांगतो. तर या सगळ्या प्रकारावरती putinची नजर असणं अगदीच स्वाभाविक होतं. putinनी काय केलं म्हणजे त्याच्यापर्यंत ती बातमी पोचली 16 साली काही त्यांची जी काय फाईट व्हायची ती झाली आणि alphagoने पराभव केला वगैरे वगैरे त्या ली सेडॉलचा. परंतु नंतरच्या ज्या मॅचेस झाल्या म्हणजे त्या ऑक्टोबरमधल्या आहेत. सप्टेंबरमध्येच putinनी जाहीर केलं 17 सालच्या की artificialintelligence is the future not only of Russia but of all mankind. आणि हे त्यांनी कोणाला सांगितलं? हे त्यांनी शाळकरी मुलांना सांगितलं. लक्षात घ्या, त्याचा ऑडियन्स कोण आहे? तो परराष्ट्र खात्यातले सचिव किंवा संरक्षण खात्याचा कुणी किंवा कम्युनिस्ट पॉलिट ब्युरो, त्यावेळेला त्यांच्याकडे आता पॉलिट ब्युरो काही राहिलेलं नाही त्या पद्धतीने, कम्युनिस्ट पक्ष पण नाही खरं म्हटलं तर. पण जे काही त्यांची रचना असेल त्याचे कारभारी मंडळ किंवा त्याचं पार्लमेंट नाही, त्यांनी हा मुद्दा लहान मुलांना सांगितलेला आहे शाळेतल्या, आणि ती संख्या कदाचित लाखाच्या घरात भरेल की इथून पुढे जे काही जगात घडणार आहे त्याच्यात या गोष्टीला फार महत्त्व येणार आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की हे बघा, there are huge opportunities but also threats that are difficult to foresee today. हे आज तुम्ही सांगू शकत नाही त्याच्यातनं काय निष्पन्न होणार आहे तो, हे त्यांनी सांगितलं. आणि त्याच्या पुढचं वाक्य त्याचं असं आहे की whosoever becomes a leader in this sphere will become the ruler of the world. की या क्षेत्रात जो राज्य करील, जो त्याचा नेता होईल उदाहरणार्थ, तो सगळ्या जगावर राज्य करील. तिकडे चिनी लोकांचाही विचार सुरू झाला ना त्या संबंधी काय करायचं ते, पण तिकडं तो करंट ज्याला म्हणतो आपण तो putinपर्यंत पोहोचला आणि तो सांगतो it will be better to prevent any particular pair of hands from achieving a monopoly in this field. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की असं असल्यामुळं कुठल्याही पेअर ऑफ हँड्स म्हणजे काय, कुठल्याही राष्ट्राला याची मक्तेदारी मिळू नये किंवा मक्तेदार होऊ नये, पूर्ण नियंत्रण असू नये, याची खबरदारी सगळ्या जगाने घ्यायला पाहिजे. हे फार महत्त्वाचं वाक्य आहे. हे एकाच वेळेला घटना कशा घडतायत बघा. तिकडे त्या सगळ्या अल्फाची सगळी हे चालू आहे, alphagoची प्रगती त्याला म्हणतो आपण ती चालू आहे. इकडे कोरियात पराभव झाला, आता थोड्याच दिवसामध्ये चीन ते सगळं भरवणार आहे आणि इकडे putinला ते पोचलं putinपर्यंत त्याचा संदेश, आणि putin सांगतो की आता इथून पुढे जगावरती यांचंच राज्य होऊ शकतं की ज्याच्याकडे AIचं सामर्थ्य आहे आणि we will share our technology. पण आता पुढचा इथं तो मुद्दा आला, मग ही जी टेक्नॉलॉजी विकसित होत आहे AIची नवीन, तिच्यावरती मालकी कोणाची असणार, मक्तेदारी कोणाची असू नये. पण मग काय करायचं? एक लक्षात घ्या, अण्वस्त्राच्या वेळेला काय पॉलिसी होती russia ची, की ज्यांच्याकडे आत्ता ती आहेत त्यांनी तर त्यांचं सामर्थ्य मर्यादित ठेवावं, इथून पुढे त्यांची वाढ होऊन देऊ नये, परंतु इतरांना सुद्धा त्यात उतरू देऊ नये, असे निर्बंध, अमेरिकेच्या भाषेमध्ये कंटेनमेंट, हे झालेलं होतं आणि त्याप्रमाणे खरोखर घडलं. आता इथे काय होतंय माहिती आहे का, इथे हे वेगळ्या प्रकारचं आहे. इथे असं तुम्हाला करता येईल का? तर त्याच्यावरती putin असं म्हणतात की नाही, आम्ही काही स्वार्थी लोक नाही आहोत, आम्हालाही मक्तेदारी कोणाची नको आहे, तर आमच्याकडे जे तंत्रज्ञान विकसित होईल या संबंधीचं जे ज्ञान आम्ही मिळवू ते आम्ही सगळ्या जगाला म्हणजे जगातील राष्ट्रांना आम्ही शेअर करू. We will share our technology with the rest of the world like we are doing now with atomic and nuclear technology. म्हणजे तोपर्यंत तर ते ठरलेलं होतं. ही जी टेक्नॉलॉजी शेअर करायची म्हणजे काय करायची, अणुबॉम्ब करायला द्यायचा अशातला भाग नाही, निश्चितपणे नाही, पण टेक्नॉलॉजी ती सगळ्यांना माहिती असू देता निदान औपचारिक स्तरावरती. तर तशा पद्धतीने आम्ही आमची टेक्नॉलॉजी शेअर करून द्यायला तयार आहोत. आणि असं मग नंतर तुम्हाला सांगतो की सगळ्या जगात ती बातमी झाली की अरे आता russia तिकडं गंभीरपणाने लक्ष देणार आहे. आणि हे putin नी कोणाला सांगितलं की त्या लहान मुलांची हॉकीची टीम होती, त्यांना हॉकी शिकवण्यासाठी सेशन ज्याला म्हणतो आपण, एकत्र आलेले, त्यांना त्यांनी सांगितलं. म्हणजे कुठेतरी खेळ आला ना, बघा हे सगळं खेळ खेळ में चाललेलं आहे. तर हे putin नी सांगितलं. मग आता पुढचा मुद्दा येतो, मग आता अशा परिस्थितीमध्ये russia जर असं म्हणत असेल तर चीन कसा गप्प बसेल? एकतर ते चीनला जिव्हारी लागेल की अरे आमचा खेळ ज्याचा संबंध आमच्या युद्धनीतीशी आहे, म्हणजे बघा ना किती स्तरावरती आहे. एका व्यापक स्तरावर पाहिलं तर तो संपूर्ण मनकाइंड ज्याला म्हणतो आपण, ह्युमॅनिटीला चॅलेंज आहे सगळ्या, म्हणजे राष्ट्रनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष. कारण माणूस हा बुद्धिमान आहे, माणसाला निसर्गाने किंवा देवाने ज्याचा जसा असा विश्वास तसा किंवा समजूत निर्माण केलेले आहे, आणि त्याचं वैशिष्ट्य, त्याचं वेगळेपण इतर प्राण्यांपेक्षा हे त्याची बुद्धी आहे. आता जर त्यांनी तयार केलेलं एखादं यंत्र त्याच्यापेक्षा अधिक बुद्धिमान होत असेल तर काय करायचं पुढे? हा प्रश्न सगळ्या माणसांना पडला असणार, म्हणजे ज्यांना त्यातलं गांभीर्य कळते आणि ज्यांना तंत्रज्ञान कळते की ज्याच्यामध्ये तो putin आहे, putin नी तर राजकीय पद्धतीने सांगितलं, ज्याच्यामध्ये किसिंजर आहे, ज्याच्यामध्ये चीनचे लोक आहेत, आणि चीनच्या लोकांनी मग ताबडतोब सुरू केलं जे काय करायचं ते. आणि ही गोष्ट कदाचित त्या ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यानचीच आहे. आणि जेव्हा इकडे alphago पराभव करीत होता टीमच्या टीमचा, जीचा, त्यावेळेला चीनच्या उच्च पदस्थांनी एक घाट घातला होता, तो म्हणजे त्यांनी याच्याबद्दल एक मूलभूत विचार करण्यासाठी तज्ज्ञांची एक कॉन्फरन्स बोलावली. आणि ती कुठे बोलावली? China Centre of the Berggruen Institute. तर इथे सगळे लोक आले, त्याच्यामध्ये शास्त्रज्ञ होते, त्याच्यामध्ये तत्वज्ञ सुद्धा होते. महत्वाचा मुद्दा आहे. मी तुम्हाला सॉफ्ट पॉवरबद्दल सांगितलेलं आहे, हे सुद्धा तुमच्याकडे असलं पाहिजे. आणि तत्वज्ञ काय करू शकतात करून करून सॉफ्ट पॉवरचा विकास करू शकतात किंवा निदान त्याची चर्चा करू शकतात असो. आणि मग तेव्हापासून सतत वेगवेगळे वर्कशॉप, वेगवेगळे संवाद या संदर्भात त्यांनी सुरू केले. आणि मग त्यांनी त्या संदर्भात एक वेगळी थिअरी, वेगळा अप्रोच विकसित करण्याचा प्रयत्न केला की ज्याच्यामध्ये मनुष्य आणि यंत्र यांच्यामधला संबंध कसा असेल, मनुष्य आणि विश्व यांच्यामधला संबंध कसा असेल, माणूस आणि समाज, माणूस आणि त्याचं घर यांचा संबंध कसा असेल, त्या संबंधावरती AIचा काय परिणाम होणार आहे, युद्धावरती काय परिणाम होणार आहे, युद्धामध्ये जे निर्णय घ्यायचे असतात, कारण गोचा संबंध युद्धनीतीशी आहे, याच्या संबंधी चीननी अत्यंत गंभीरपणाने चर्चा सुरू केली. आणि त्यामुळं चीनमधल्या तत्त्वज्ञानाच्या चर्चेला सुद्धा एक वेगळं वळण लागलं. मी याची सुरुवातीला तुम्हाला एक उल्लेख केला होता सुरुवातीला एक सूतोवाच म्हणून, आणि मग तुम्हाला सांगतो त्या सगळ्या चर्चेचा सारांश सांगणारं एक पुस्तक त्यांनी तयार केलं. हे जवळजवळ 18 महिने चालला होता बिझनेस, आणि त्या पुस्तकाचं नाव Intelligence and Wisdom, AI meets Chinese Philosophers. आपल्याकडच्या तत्त्वज्ञानाच्या प्राध्यापकांना, अभ्यासकांना मला सांगायचं आहे की आपण करणार आहोत का? हे जर आमचं सेंटर सुरू असतं ना, Centre for Philosophy and History of Science, Pune विद्यापीठाच्या तत्त्वज्ञान विभागाने IIT मुंबईबरोबर केलेलं सेंटर, की जे विद्यापीठातल्या राजकारणात बंद झालं, सांगायला हरकत नाही तुम्हाला, तर आम्ही हे केलं असतं. आता कोण करणार मला माहीत आहे, let us hope for the better. असो, तर हे त्यांनी तिथं केलं. चीनच्या लोकांच्याकडे असा विचार येतो आणि इथं नेमका कन्फ्युशियस कामाला येतो. धन्यवाद. जगाच्या पाठीवर पूर्वीच्या काळीसुद्धा अत्यंत प्रगत संस्कृती नांदत होत्या. त्यातली सगळ्यांना माहिती असणारी एक म्हणजे इन्का नावाची आहे, की जी दक्षिण अमेरिकेत पेरू वगैरे परिसरामध्ये तिचा विकास झाला. ते अत्यंत प्रगत होती, म्हणजे त्या ठिकाणच्या त्याला आपण सुसंस्कृत म्हणतो अशा पद्धतीचे लोक तिथे असायचे, त्यांना कळायचं सगळ्या गोष्टी वगैरे वगैरे. इंजिनिअरिंग, बांधकाम, शेती मोठा हे होता. परंतु स्पॅनिश लोकांनी आक्रमण केलं आणि त्या संस्कृतीचा नाश झाला. आज ती नामशेष आहे. तशी वेळ एकूणच मानवी संस्कृतीवरती येणार आहे की काय AIमुळे, अशी भीती किंवा असा प्रश्न पडलेला आहे henrykissinger.